बाजी पासलकर हे मोसच्या मावळ खोऱ्यातील वतनदार होते. त्यांच्या वतनदारीत चौऱ्याऐंशी खेडी होती. अत्यंत शूर असलेले बाजी न्याय देण्यात पटाईत होते. जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती आर जे फॅक्ट्स. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल सेट करा, असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. छत्रपतींनी स्वराज्य स्थापनेस सुरुवात करताच त्यांनी शहाजी राजांना मिळालेली पुण्याची जहागिरी सांभाळण्यास सुरुवात केली. त्यातच शिवरायांनी आपल्या आईच्या मार्गदर्शनाखाली एक एक किल्ला काबीज करण्यास सुरुवात केली. त्यातच विजापूरच्या आदिलशाही दरबारात शिवरायांच्या बातम्या धडकू लागल्या. त्यातच शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने सन सोळाशे अठ्ठेचाळीसच्या सुमारास फतेखानास शिवरायांवर चाल करून जाण्यास पाठवले. फतेखानाने बेलसर येथे आपला तळ ठोकला व तो लोकांना त्रास देऊ लागला. त्यातच शिवरायांनी युक्तीने जिंकलेला सुभानमंगळ किल्ल्यावर हल्ला करून फतेखानाने किल्ला ताब्यात घेतला. मराठ्यांचा पहिलाच पराभव होता. ही तर सुरुवात आहे. शिवराय विचारात पडले. काय करावे ते सुचेनासं झालं. त्यातच शिवरायांनी कावजी मल्हार यांना सुभानमंगळ गडावर चाल करून जाण्यास सांगितले. कावजी मल्हार हा हुशार गडी होता. शिवरायांचा आधारस्तंभ होता. तो सुभानमंगल भुईकोटवर चाल करून गेला. त्याने एका रात्रीत गड सर केला. तसेच फतेखानाने जिथं तळ ठोकला होता त्या फतेखानास धडा शिकवावा असे शिवरायांना वाटले. हे शिवरायांनी बाजी पासलकर, कान्होजी जेधे, बाजी जेधे, गोदाजी जगताप यांना बेलसरच्या छावणीवर चाल करून जाण्यास सांगितले. त्यांनी जावळीतील या बेलसरच्या छावणीवर हल्ला केला व त्यांनी खानाच्या सैन्याची कत्तल केली व पुरंदरचा पायथा गाठला. फतेखानाने आपला सरदार मुसेखानाला पुरंदरवर पाठवून त्यातच पुरंदरला खानाने वेढा घातला. किल्ला निकराईने लढवण्यात आला. त्यातच मराठे व खान यांच्यात मोठे युद्ध झाले. खानाची फौज ही काही ऐकत नव्हती. त्यातच बाजी पासलकर, कान्होजी जेधे व गोदाजी जगतापाने खान सैन्याची अक्षरशः कत्तल केली होती. गोदाजी जगतापाने तर मुसेखानाच्या छातीत आपली समशेर खुपसली व खानाला आडवे पाडले. परंतु याच लढाईत बाजी पासलकर धारातीर्थी पडले. त्यास गनिमांनी पंचवीस पंचवीस जखमा केल्या होत्या. बाजीच्या छातीतील फतेखानाने भाला खुपसताच व बाजी मरण पावल्याची वृष्टी होताच फतेखानाने आपले सैन्य घेऊन पळून गेला. परंतु बाजी काही मरण पावले नव्हते. याच्यात अजून दगदग सुरू होती. ती दगदग म्हणजे शिवरायांना भेटण्याची होती. त्यांना वाटत होते की कधी शिवरायांना भेटतो आणि कधी मरण पावतो. तसं पाहता तेव्हा प्राण सोडणार होते. कावजी मल्हारला हे समजते. तो सासवडला गेला. त्याने बाजीचं शरीर त्याच्या यशवंती नावाच्या घोडीवर लादलं आणि ती घोडी शिवरायांच्या दिशेने धावून गेली. काही वेळातच शिवरायांनी त्याच्या शरीर लादलेल्या घोडीकडे धावले. त्यांनी बाजीचं डोकं मांडीवर घेतलं. जे काही बोलायचे होते ते बाजीने बोलले. चोवीस मे सोळाशे एकोणपन्नास मध्ये शिवरायांच्या मांडीवर डोके ठेवत प्राण सोडला. धन्यवाद.